मित्रांनो, केतन म्हात्रेची बॅटिंग पाहायला तर सर्वांनाच आवडते, पण संघाचा बारावा खेळाडू ते संघाचा हुकमी एक्का असा हा त्याचा प्रवास कसा झाला महाराष्ट्राचा बाईक सम्राट, चला तर या व्हिडिओमध्ये पाहू. मित्रांनो, Ketan Mhatre सुरुवातीला अंडरआर्म क्रिकेट खेळायचा. केतन म्हात्रेने अंडरआर्म क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि हळूहळू तो गावातल्या टीमकडून खेळायला लागला. पण सुरुवातीची काही वर्ष तो संघात जरी असला तरी तो संघाच्या खेळाडूंना पाणी देणे, बॅट सांभाळणे अशी कामे करायचा. म्हणजेच संघातील बारावा खेळाडू असायचा. पण इतर खेळाडूंप्रमाणे आपल्याला देखील लोकांनी ओळखावं अशी त्याची इच्छा होती आणि त्याच जिद्दीतून त्याने मिळालेल्या संधीचं सोनं केलं. पहिल्यांदा मालिकावीर म्हणून मोटरसायकल बक्षीस म्हणून जिंकली. आज त्याची ओळख टेनिस बॉल क्रिकेटचा बायकरमॅन अशी आहे, कारण त्याला आत्तापर्यंत सदतीस मोटरसायकली बक्षीस मिळाल्या आहेत. तसेच सहा फोर व्हीलर देखील मालिकावीर म्हणून मिळाले आहेत. घरच्यांचा आणि कामाच्या ठिकाणावरून त्याच्या खेळाला कायम पाठिंबा मिळाला आहे. त्या जोरावर त्याने टेनिस बॉल क्रिकेटमध्ये आपला वेगळा ठसा उमटवला आहे. I S P L दोन हजार चोवीसमध्ये chennai singam संघाने त्याच्यावर सोळा पॉईंट पन्नास लाखाची बोली लावली. तसंच दोन हजार पंचवीसच्या I S P L हंगामासाठी chennai singam या संघाने त्याला सतरा पॉईंट पंचवीस लाख रुपये दिले.